काय बनवताय एवढं?
आम्ही बनवतोय नारळाची वडी.
नारळाच्या वड्या. आज काही स्पेशल म्हणजे?
आज शेवटचा गुरुवार आहे ना, म्हणून गोड.
गोड. आणि ते दूध कशाला आणलंय तेवढं तिकडं?
त्याची खीर बनवायची.
तुम्ही लयच काय काय करणार आहे सुनबाई? आम्हाला आज तुम्ही असं वाटतंय एकदम. हा, त्या दुधाचा तर तुमच्या बर्फ झालाय.
बर्फ झालाय.
असं कसं हो? तुमच्याकडे लय थंडी आहे काय?
गरम करायचं, गरम करायचं आहे ना त्याला अजून.
अच्छा, एवढा पसारा का घालून ठेवलाय मग तुम्ही?
कशाचा?
<laughs> हा, जेवण केलंय का?
जेवण केलेलं आहे ना ते.
जेवण करायचंय?
म्हणजे स्वयंपाक.
हं?
स्वयंपाक.
ह्याच्यात काय केलंय?
त्याच्यात फराळाचं.
साबुदाणा खिचडी केली असा मला सुगंध येतोय त्याच्यात. बघतेच जरा उघडून. हे बघा, वाव मस्त. आज तर काय गुरुवार स्पेशलच आहे आज नुसतं.
वा, हे बघ कलर किती मस्त आला ह्याला.
वाव, काय कलर आलाय, वा वा. मग ते गुळामुळं कलर आलाय मस्त तेवढा, माहिती का? शे साखरेने येत नाही कलर एवढा छान.
साखरेने पण येतो.
नाही येत असा चॉकलेट येत नाही ना असा छान वड्या. अशा चॉकलेटी कलर टाकायची गरज नाही दिसत त्यात. त्यात थोडी साखर टाकायची आणि कुटायच्या, म्हणजे चटकन कुटत त्यात. हम्म. इलायची वरून टाकायची होय. त्यात थोडं ते हे टाकायला पाहिजे होतं, काजू बदाम.
हे आणायचं होतं मला, ते पिस्ता असतो नाही का, पिस्त्याचे ते वरती टाकायचे.
हम्म.
ह्याच्यात नाही, वरती जेव्हा आपण सेट करतो ना वरती वरती हा जायला पाहिजे, भेटेल दुकानात.
हम्म. हम्म हम्म. अच्छा, वरतून लावायला त्याला. हम्म. भेटेल की दुकानात, काय भेटत नाही दुकानात, सगळं भेटतंय.
ह्या नाही होते मी बाहेर.
पुढं माग सगळं भेटतंय बाई, फक्त पैशाची बात पाहिजे बस.
जास्त गोड नाही होणार ना.
मस्त बनलेला आहे आमचा बर्फीचा, काय म्हणतात, नारळाच्या बर्फीचं. असू दे, गोडच असते ती.
हम्म
गोडच असते. झालं वाटतं करून.
हम्म करून झालंय, सेट करायला ठेवायचं आता.
हम्म. सेट.
हम्म.
त्याच्यात असे दाबावं लागतील ते ते असे वरच्या वरी पडून जातील.
हा, दाबू दाबतेच आहे.
मनुके तर दिसनात पण त्याच्यावर अगं.
मग नाही जास्त टाकल्यात.
हम्म. काय बर्फी बनविली, वा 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 वा, नारळाची बर्फी.
अजून बनली नाही आहे. आता आपण ह्याला फ्रीजमध्ये ठेवूया.
फ्रीजमध्ये का? फ्रीजमध्ये का?
सेट होईल लवकर.
अच्छा, म्हणजे लवकर ती आळून येईन, घट्ट होईन.
हम्म.
वा, शबास सुनबाई, असंच काय बी बनवून चालीत जा आम्हाला गोडधोड. हां का नाही?
हम्म.
करू करू आता सुट्टी केल्यावर मग.
काय कसली सुट्टी?
सुट्टीमध्ये हेच करत बसू.
हां, आणि हे बघा इकडं आमची पूजा पण झालेली आहे. शेवटचा गुरुवार आहे ना, त्याच्यामुळे आमची पूजाही झाली करून आता.
आता हे असं ठेवायचं.
हां,
ओके.
Okay done. त्याच्या कट पण करून घे ना वड्या, नंतर कापणार नाहीत.
नंतर कापायच्या. आता ते हे होणार, विस्कटणार.
होय का? ठीक आहे. बाकीचं मग कट करून वड्या दाखवत नंतर कशा कशा बनल्या भारी भारी. ह्या आमच्या नारळाच्या वड्या झालेल्या आहेत तयार.
हम्म.
आणि दुसरं काहीतरी दाखवायचं आहे तुम्हाला. एक लाडू पण केलाय आमच्या सुनबाईने. हे बघा नारळाच्या वड्या राहिलेल्याचा लाडू केलाय.
ते राहिलेल्याच.
आणि हे बघा कशी बघती त्या लाडूकडं, तसं काही त्याला खाऊनच टाकणार आहे.
खाऊनच टाकलं.
<laughs> बाई खाऊनच टाक, गोडधोड खात जा जरा जीवाला, नंतर तुला कोणी देणार नाही गोडधोड खायला.
हम्म. ह्यात काय केलेलं?
नाही गोडच खायचंय पुन्हा.
ह्याच्यात काय केलेलं?
कशात काय नाही, ते ठेवली होती भाजीला, कॅन्सल झाली ती भाजी करायची म्हणून ही भाजी केली थोडी. चला भरपूर काही केलंय बाई, एवढंच करायला पाहिजे सगळं.
चालेल.
हम्म, चला बस झालं वड्यांचं सगळं. आता आपण बाकीचं नंतर. फास्ट लाट जरा.
तुमचं तेल फास्ट तापलंय का?
काय
तेल.
तापलच की आता. इकडं चालली खीर मस्तवाली, इकडं चालल्यात पुऱ्या लाटायच्या. स्वयंपाकाचं चाललंय नियोजन. आज गुरुवारचं चांगलं चांगलं खाय देवाला दाखवायचं आणि आपण बी खायचं. देव काय खाणार नाही.
ते खीरपुरी कसं लागतो?
बघ टेस्ट करून आज
ही खीर खातात की दुसरी?
कुठली बी खाते, त्याला काय खीर म्हणजे खीर असते.
पण मला नाही आवडत ते त्याचं कॉम्बिनेशन बघूनच असं.
ठीक आहे, आज बघ एखादा घास खाऊन बघा काय कॉम्बिनेशन जमलं तर ठीक, नाही जमलं तर गेलं तिकडं भाजीकड. काय
हम्म.
आहे का नाही? मस्त पुऱ्यांचा कार्यक्रम चाललाय झकास. हम्म फास्ट लाटणं चाललंय एकदम. चला पुढचं अजून बाकी तिकडचं पोथी वाचायची प्रोग्राम. तिची दया आहे जी आहे. मी तिला ऐश्वर्य, सुख आणि समृद्धी देणाऱ्या महालक्ष्मी व्रताची माहिती सांगितली. त्याप्रमाणे तिने ते व्रत केले. तिच्या कोणची?
मग
नको करू. वरती काय नाही, मी तुम्हाला अर्ध्याला ओळखत पण नाही, तुला काय सांगू. ऐ भूता, तू बाहेर हसतोय.
तुझं काय काम आहे बायकांमध्ये?
पहिला हळदी कुंकू लावू ना.
मस्त हळदी कुंकू चाललेलं आहे आमचं, तर उद्यापन आहे चालू सगळं. असं बोलायला तर ह्यांना येतच नाही कोणाला, सांगतच नाहीत काय चाललंय. नुसतं हळदी कुंकू लावी त्या का बस.
चालतंय.
तांदूळ टाकायचं थोडं त्याच्यावर.
तांदूळ
ताटात आहेत ना ठेवलेत.
चला आमच्या भेटले का?
टुक टुक टुक.
सगळं शोधतोय.
भेटल्या कशा तरी वरी चार भेटल्या त्या ना आमच्या ह्याचा दोन. आता ते काय करते त्या काय माहित, अगोदर कधी कशाच्या देवाच्या ते.
त्यांच्या घालात पोराला काय चार चार घासतात ते खाते.
तिला माझ्या लेकीला चौघी
किती खाणार आहे
हा हे काय करशील तर कर. अरे नुसता हात लावून दे येऊन.
ती बोलल्यावर
घेतलं.
काढलं
कोणी
काढलं. ते उलट व्हायलंय ना.
आज आज नाही, आज लक्ष्मी येणार.
नका नका बाबा, नका नका.
हे प्रतीक्षेच्या पाया पडल्या आज.
मी तुमच्या पाया पडते. नको.
त्यांना काय खायला श्री?
काय खायचंय तुला?
बाबांनी तिळगुळ आणून दिले.
काय खायचंय तुला सांग मला, काय खायचंय? हम्म. हम्म.
थांब की, थांब की, थांब की,
थांब, शंभर शंभर करूया. सोड, शंभर शंभर करूया.
शंभू शंभू करा तरी ऐकते ते.
असं करा, योग जय बाप्पा करा.
हा.
असे करा, असं कर, असं असं कर. टाळ्या वाजव,
हा.
ऐकते.
सगळं कळतंय तिला.
टाळ्या वाजवा, टाळ्या.
हे बघा तंगडे बघा की.
घे वरती उचलून. हा.
हम्म. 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 हस ग, हस ग. हम्म.
ती कशी बघा वेगळं.
मम्मीचा लाडू आहे तो.
नाही, आता लाडू झाला, आता संपला लाडू. आता जिलेबी झाली आता ती.
लाडू झाला. आता जिलेबी तर अजून चांगलं बोलतो पर्यंत लाडूच आहे तो.
चला, त्या कुत्ताय जिलेबी. युगांची मम्मी येऊन गेली का ग?
हो.
किती आहे ग ती?
एकशे नऊ आहे.
अच्छा, नऊ आहे. जाऊ दे, नऊ तर नऊ.
कसं चाललं होतं पोरींना.
जाऊ घालाय.
इथं झोपली अशी इकडं देवाकडे पाय ठेवून.
आणि तिचं पहिलं फोटोशूट पण बघितलं मी.
कटाळली ती. हे कोण ठेवून गेलं ग पुस्तक इथं?
माझं आहे, माझं आहे.
मला वाटलं का ही ठेवून गेलं.
नको.
चला, चल, त्यांच्यात जायचं त्यांच्यात.
नाही, वहिनी, मला वाटलं उभा उभा कॅमेरा केला.
सुट्टी.
नाही, जाऊन आले.
कशाची सुट्टी आहे? झाला आता ते एंड.